गडचिरोली जिल्ह्यातील चामोर्शी तालुक्यातील ग्रामपंचायत येवली येथे सामुदायिक वनहक्क व्यवस्थापन समितीच्या वतीने मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत स्मशानभूमी लगत असलेल्या नाल्यावर वनराई बंधारा बांधण्यात आला. वनराई बंधारा बांधण्यासाठी ग्रामपंचायतचे सरपंच युवराज भांडेकर, उपसरपंच प्रीतम गेडाम, सामुदायिक वनहक्क व्यवस्थापन समितीचे सचिव चोखाजी बांबोळे, ग्रामपंचायत सदस्य रुमाजी भांडेकर, प्रकाश गेडाम, किरणताई उंचावणे, पंचायत समितीचे विस्तार अधिकारी श्री पाल साहेब, साईनाथ विद्यालय तथा ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य सुखदेवे भांडेकर सर, कृषी सहाय्यक गोडवे साहेब, वनविभागाचे वासेकर साहेब, ग्रामपंचायत अधिकारी मोहुर्ले, बनसोड साहेब यांच्या उपस्थितीत बांधण्यात आला. वनराई बंधारा बांधण्यासाठी सामुदायिक वनहक्क व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी, ग्रामपंचायतचे कर्मचारी, साईनाथ विद्यालय तथा ज्युनियर कॉलेज येवलीचे विद्यार्थी आणि ग्रामस्थ यांच्या श्रमदानातून वनराई बंधारा बांधून शेतकऱ्यांच्या शेतीसाठी व जनावरांच्या पिण्याच्या पाण्याची सोय होईल या पद्धतीने व्यवस्था करण्यात आली. मिलिंद बुरांडे, तालुका प्रतिनिधी, चामोर्शी, जिल्हा गडचिरोली.
साठी कृषी विभागाचे आमचे खोडवे साहेब, आमचे ग्राम विकास अधिकारी मोरले साहेब, दुसरे ग्राम विकास अधिकारी बनसोड साहेब,
राऊंड ऑफिसर वासेकर साहेब.
हा, राऊंड ऑफिसर वासेकर साहेब, प्राचार्य प्राध्यापक शिवगडे साहेब, विद्यार्थीगण, मित्र, आज आपल्या लोकांच्या समस्या निवारण करण्यासाठी, जनावरांना पाणी राखून राहण्यासाठी आज आपण बंधारा, वनराई बंधारा बांधत आहोत. याचा लाभ लोकसहभागातून बंधारा बांधत आहोत. याचा फायदा लोकांच्या जनावरांसाठी, प्राण्यासाठी, सर्वांसाठी, वन्य प्राण्यासाठी पाण्याचा उपयोग होईल. आणि असेच कामं शासन आम्हाला सूचना देऊन करत आहे, शासनाचे अभिनंदन आहे. आणि येणाऱ्या सर्व विद्यार्थी मित्र, आपण आम्हाला सहकार्याबद्दल आपले पण अभिनंदन आहे. एवढेच बोलतो आणि थांबतो.